आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. मुंडेगाव येथील टांगा शर्यतीत दुर्दैवी एकाचा मृत्यू. इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथे टांगा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीत टांगा शर्यत पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होती. ही शर्यत पाहण्यासाठी आलेल्या पोपटराव मुंजे राहणार सारूळ वय बावन्न या व्यक्तीचा टांगा शर्यतीत सापडून त्यांना डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटना पडल्यावर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व पुढील तपास इगतपुरी हद्दीतील पोलीस अधिकारी करीत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.